नमस्कार, मी ऋतुजा. आज आपण पाहणार आहोत कढी कशी बनवायची. कढी करताना काही गोष्टी लक्षात ठेवल्यास ती फुटत नाही आणि चविष्ट होते. दह्याचे प्रमाण, पीठ आणि मीठ योग्य वेळी आणि प्रमाणात वापरणे महत्त्वाचे आहे. कढी फुटू नये यासाठी काही खास टिप या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे छोटासा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर कढीसाठी आपल्याला इथे एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 8-10 मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या, त्यानंतर थोडंसं जिरं, मीठ आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व टाकून आपल्याला मिक्सरमधून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. कढीला जेवढं लागणारं मीठ आहे तेवढं मीठ आपण या वाटणामध्येच टाकून छान असं वाटून घ्यायचे. तर पहा, अशा प्रकारे जे काही आपण वाटण घेतलेलं ते वाटण थोडंसं जाडं भरडं इथे मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण लगेचच फोडणी देऊन घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी इतकं दही घेतलेलं आहे. फोडणीसाठी मोहरी, 1 चम्मच हळद, थोडंसं हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर आणि दह्यामध्ये मिक्स करायला 1.5 चम्मच इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे बेसन दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूण याचं वाटण केलेलं आपण ह्या दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याकडे जी रवी असते त्या रवीने आपण हे सर्व छान असं घोळून घ्यायचं आहे. बऱ्याचदा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दही, बेसन आणि मिरची एकत्र करून वाटून घेतो, परंतु रवीने अशा प्रकारे दही घोळून घेतलं तर कढीला जास्तच चव येते. पूर्वीच्या काळामध्ये दही, ताक, लोणी या रवीनेच केलं जात होतं. आता ही रवी बऱ्याच ठिकाणी पाहायला देखील मिळत नाही, परंतु या रवीचा जर आपण कधी कढी बनवत असू तर अशा प्रकारे फायदा नक्कीच करू शकतो. जुन्या काळातील थोड्याशा पद्धती आपण देखील करून पाहिल्यावरती आपल्यालाही एक वेगळाच आनंद भेटतो. त्यामुळे बऱ्याचदा कढी करायची असेल तर मी ह्या रवीच्या साहाय्यानेच दही आणि बेसन पीठ छान असं फेटून घेते. इथे पहा, अगदी थोडंसं मिक्सरच्या भांड्याला जे काही वाटण होतं ते वाटण धुवून थोडंसं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर दही, मिरची आणि टाकलेलं बेसन पीठ छान असं एकजीव होईपर्यंत रवीच्या साहाय्याने फेटून घ्यायचं आहे. रवीने फेटल्यामुळे अगदी 1 मिनिटभराच्या आतमध्ये सगळं मिश्रण छान असं मिक्स होतं. त्यानंतर मी इथे गॅसवरती छान असं एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 पळी इतकं तेल टाकून घेते. आपण जे वाटण केलं होतं त्या वाटणामध्ये जिरं टाकलेलं, त्यामुळे फोडणीला फक्त इथे मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी आणि कढीपत्त्याची छान अशी फोडणी देऊन घ्यायची. तेलामध्ये मोहरी तडतडल्याच्या नंतर लगेचच इथे कढीपत्त्याची देखील फोडणी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चम्मचभर हळद आणि थोडंसं हिंग आपण ह्या फोडणीमध्ये टाकणार आहोत. बेसनचे पदार्थ करत असताना आपण त्यामध्ये हिंग आणि थोडासा ओवा टाकायला अजिबात विसरायचं नाही. हिंग आणि ओवा पचनक्रिया सुधारते. त्यानंतर आपण इथे फेटून घेतलेलं दही, बेसन आणि मिरची लगेचच फोडणीला देणार आहोत.
आपण ह्यामध्ये लागेल तेवढं मीठ अगोदरच टाकून घेतलेलं होतं. आता जेवढ्या प्रमाणामध्ये आपण दही घेतलेलं होतं दह्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपण कढीमध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे 1.5 वाटी दही घेतलं असेल तर तुम्ही 2 किंवा 2.5 वाटी भरून पाणी या कढीमध्ये टाकायचं आहे. कढी बनवताना जास्त घट्टसर अशी कढी बनवायची नाही. आपण यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे कढी थंड झाल्याच्या नंतर आपोआप थोडीशी घट्टसर होते. त्यामुळे बनवतानाच आपण कढी थोडीशी पातळ ठेवायची, जेणेकरून थंड झाल्यावरती थोडासा दाटसरपणा कढीला येईल. बऱ्याच जणांना कढी आवडते आणि बनवायला देखील अगदी 5 मिनिट लागतात, परंतु कढी बनवताना बऱ्याचदा कढी फुटते किंवा मग कढीला छान असा दाटसरपणा येत नाही, त्यामुळे कढी बनवण्याचं आपण टाळतो. तर चला आपण छान अशा टिप्स पाहूया. कढीला दाटसरपणा येण्यासाठी जे आपण बेसन कढीमध्ये दह्यामध्ये टाकलेलं होतं ते बेसन छान असं दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. म्हणजे दही आणि बेसन हे छान असं फेटून घ्यायचं, ज्यामुळे कढीला छान असा दाटसरपणा येतो. त्यानंतर बऱ्याचदा मीठ टाकल्यामुळे कढी फुटली जाते, परंतु मीठ कधी टाकायचं ही योग्य वेळ आपल्याला माहीत पाहिजे. एकतर ज्यावेळेस आपण पहिल्यांदा वाटण बनवून घेतो ते वाटण करतानाच त्यामध्ये कढीला लागेल इतकं मीठ त्या वाटणमध्ये टाकून घ्यायचं, किंवा मग कढीला छान अशी उकळी आल्याच्या नंतर शेवटची जी उकळी असते ती उकळी घेऊन गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ आपण योग्य वेळी टाकल्याच्या नंतर कढी आपली अजिबात फुटणार नाही आणि बेसन पीठ छान फेटून घेतल्यामुळे कढीला एकदम मस्त असा दाटसरपणा येईल. बऱ्याचदा कढी फुटते म्हणून काही लोक कढीला उकळी देखील घेत नाहीत, परंतु इथे तुम्ही पाहू शकता कढीला छान अशी मी इथे उकळी घेतलेली आहे, तरी सुद्धा आपली कढी अजिबात फुटलेली नाही, कारण आपण कढीमध्ये मीठ एकदम योग्य वेळी टाकलेलं आहे. कढी अगदी 5 मिनिटांमध्ये बनते, त्यामुळे गॅसच्या जवळ उभं राहूनच आपण कढी बनवून घ्यायची आहे. कढीला उकळी आल्याच्या नंतर कढी उतू जाऊ शकते, त्यामुळे कढीमध्ये छान असा चम्मच टाकून ठेवायचा आहे आणि कढी वारंवार ढवळत राहायचं आहे, त्यामुळे कढी फुटणार देखील नाही आणि उतू देखील जाणार नाही. तर इथे पहा मस्त अशी कढी इथे बनून तयार आहे. कढी अगदी योग्य प्रमाणामध्ये झालेली आहे, कारण कढी जास्त पातळही नाही आणि दाटसरही नाही. कढी थंड झाल्याच्या नंतर थोडासा कढीला दाटसरपणा येतो, त्यामुळे कढी बनवतानाच अगदी थोडीशी पातळसर अशी कढी बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मस्त अशी कढी बनवून इथे तयार आहे. योग्य पद्धत आणि छोट्याशा टिप्स वापरून आपण मस्त अशी कढी बनवून घेऊ शकतो. कढी आपली फुटणार देखील नाही आणि कढीला छान असा दाटसरपणा येईल. त्यासाठी मी रेसिपीमध्ये ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. या टिप फॉलो केल्याने तुमची कढी कधीच फुटणार नाही किंवा मग कढीला छान असा दाटसरपणा येईल. तर चला मस्त अशी कढी बनवून इथे आपली तयार आहे. बऱ्याचदा कढी बनवलं की कढीसोबत भजी किंवा मग वड्यांचा बेत असतोच. मी देखील छान असे बटाट्याचे वडे बनवून घेतलेले आहे. बटाट्याचे वडे आणि कढी हे आपण नाश्त्यासाठी सुद्धा खाऊ शकतो. तर चला रेसिपी आणि माझ्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.